नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कडा शहरामध्ये गेल्या 10 जुलै रोजी या ठिकाणी आपण पाहू शकता की अशा पद्धतीने पूल वाहून गेला होता आणि पुन्हा आज 17 ऑगस्ट रोजी हाच पूल पुन्हा एकदा नव्याने वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे वाहतूक या ठिकाणी खोळंबलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की अनेक या नवीन पूल जो बांधलेला आहे त्या नवीन पुलाचं उद्घाटन विविध नेते मंडळीच्या हस्ते होणार होतं, परंतु ते उद्घाटन नेते मंडळीच्या हस्ते न होता खूप पावसाच्या हस्ते या नवीन पुलाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आपण पाहू शकता की या नवीन पुलावरून अशा पद्धतीने वाहतूक सुरू केलेली आहे, परंतु कुठंतरी थोडंसं काम राहिल्याने या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे आणि संबंधित विभागाचे सर्व त्यांची सर्व टीम वर्क या ठिकाणी आलेले आहे आणि रस्ता व्यवस्थित करण्यासाठी ते अथक प्रयत्न करीत आहेत. झुंज मराठी न्यूजसाठी कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा आष्टी.